आता माळ माळशिरसचं मैदान, हिंद केसरी माळशिरस मैदान पार पडतंय आणि आज अ, त्यात अ, महाराष्ट्राची ए वन जोडी पळाली, ती म्हणजे मथुर आणि सर्जा आणि विठ्ठल नाना. तर आपल्यासोबत अ, आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक राहुल दादा आहेत आपल्यासोबत. राहुल दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आणि आज अ, तुम्ही सगळ्या पब्लिकची इच्छा पूर्ण केली आहे खरं तर, कारण खूप अ, जणांची इच्छा होती की ही जोडी पळायला नव्हते, विठ्ठल नाना नव्हते, आणि तुम्ही सगळ्यांचं स्वप्न आज पूर्ण केलंय. काय सांगाल आज?
आता कमीत कमी विठ्ठल नानाकडून निघाल्यानंतर सहा महिने झाले बहुतेक, आज सहा सात महिने झाले का, म्हणजे तो बिचारा तडपायचा गाडीवर बसायला का त्यांचा जीव लागला होता, जसा सरांचा जीव होता सर्जावर तसा विठ्ठल नानाचा होता.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
तर मलाच कधी कधी विठ्ठल नाना फोन करायचं तर वाईट वाटायचा का दादा कधी चान्स भेटेल, कधी चान्स भेटेल.
हा. हम्म, हम्म.
तर आज देवाला पण मान्य नाही झाला आणि देवाने ती इच्छा पूर्ण केली.
अ, नक्कीच. राहुल दादा, अ, तुम्ही अ, दोन महिन्यापूर्वीच हा शब्द दिला होता अ, सर्जाचे मालक असेल त्यांना, अ, कसं काय त्यावेळी तुमचं डिस्कशन झालं होतं ही ग- गाडी पळवण्यावर?
मला एवढा माहिती आहे, सर्जाचे जे मालक आहेत शंभू आणि भैयादादा,
हम्म. हम्म.
ते खानदानी आहेत आणि मर्द आहेत.
हा. बर.
त्यांनी एखादा शब्द दिला दिला, कारण की याच्यामध्ये भरपूर विघ्न आले, पण त्यांनी माझ्या शब्दाचा मान ठेवून ते एकदम निष्ठेने राहिले.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
हां, मग आज एवढाच गर्व वाटतो का या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रेम दिला आहे आणि त्या प्रेमापोटी आज हे सगळे गाडा मालक एकदम फॅमिलीसारखे, कुटुंबासारखे भेटल्यात मला.
नक्कीच. आणि शंभू दादाचा पण मथुरवर खूप जीव आहे, हे स- वारंवार आपल्याला दिसत आले की तो सर्जा दावणीला असताना सुद्धा तो म्हणतो की मथुर माझा प्रेम आहे.
आज जर सर्जाला ज्या दावणीला सर गेल्यानंतर जास्तीत जास्त सुख भेटला असेल तर तो शंभूच्या दावणीला, कारण की ते लोक एकदम अंतकरणातून त्यांना जीव लावतात.
हम्म. बरोबर, नक्कीच.
अं, काय सांगताल तरी किती दिवसातून ही जोडी पाहताना दिसली प्रेक्षकांना?
भरपूर महिने झाले ना, भरपूर महिने झाले.
हं. बरं.
आता सात महिने तर सात महिने तर इकडं आलेले झाले, सहा सात महिने,
बरोबर.
हं.
त्याच्या आधी दोन चार महिने पकडा, म्हणजे अक्षरशः आठ दहा महिने ही जोडी पळालीच नव्हती.
अ,
एकतर घरची जोडी आहे ही, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी होती, तीच जोडी पळताना दिसत नव्हती.
हां. बरं.
आणि त्याच्यानंतर जे विठ्ठल नाना ड्रायव्हर आहेत ते आज आठ टाईम हिंदकेसरी आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांचा प्रेम आहे दोन्ही नंदींवर.
हं. बरं. हं.
एक आमचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये विठ्ठल नाना, निंबाळकर सर असतील, अजून आमचे समीर भैया वगैरे सगळे, शुभम, गौरव, अजून भरपूर टीम आहे, आदू आहे, त्याच्यानंतर साखरवाडीचे सगळे आपले अनिकेत, अजून हे पुण्याचे सगळे पोरं आहेत आपले,
बरोबर.
बर.
इकडे आपले मोहनदादा, बंड्या वगैरे सरपंच, हे सगळा मोठा ग्रुप आहे, सगळ्यांचा प्रेम आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनीच आज उपस्थिती ठेवून एकत्रित येऊन थोडा प्रोत्साहन वाढवलेला आहे.
नाना हा नक्कीच. ही ज्यावेळी जोडी पळण्याचं ठरवलं त्यावेळी तुम्ही नानांचं कसं काय तुमचं बोलणं झालं होतं एकंदरीत ह्या- ह्या जोडीवर जोडीबरोबरच?
नाना खूप खुश झाले होते.
हा
अक्षरशः नानांनी ठरवलं की मला या माझी स्वतःची नंदी पण नाही आणायची मैदानामध्ये, पण या गाडीवर मला बसायचं आहे काही करून.
हा अं, नक्कीच नाना आपण सकाळी मित्रांनो बघितलं, पण नाना पण खूप खुश होते की आज अं, सर्जाच्या आणि मथुरच्या गाडीवर बसणार होते, कारण ते या गाडीवर हिंद केसरी ड्रायव्हर पण झाले.
हो, गेल्याच वर्षी एकसष्ट पाट्याला.
बरोबर, म्हणजे ह्याच मैदानावर हा हिंद केसरी ड्रायव्हर झाले होते.
आज पण तो हिंदकेसरीचा किताब माझ्या घरी आहे.
नक्कीच. अं, कुठंतरी अं, सगळ्या महाराष्ट्राची दादा इच्छा होती की ही जोडी पळावी आणि आज सकाळपासून अं, क- सगळ्यात म्हणजे लाईव्हला वगैरे म्हणा की अं, कधी ग- गट कोणता पडतोय, मथुर का सर्जा, कसं काय नियोजन होतंय, पण आज अं, तुम्ही हे तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करून दाखवलाय. काय सांगाल ह्या जनतेला, म्हणजे जे ज्या- जी जनता आहे, ज्यांची इच्छा होती ही जोडी पळावी, त्या जनतेला तुम्ही काय सांगाल?
ए विजू, आज बघा यो आमचा विजू आहे, माझ्या मावशीचा मुलगा.
बर.
हा पण कधी शर्यती देत नाही, तो पण फर्स्ट टाइम आलाय.
बर.
म्हणजे असे कितीक जण असतील जे चाहते आहेत
हां हां
बर.
ते आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये, या क्षेत्रामध्ये नसून सुद्धा ही गाडी पळणार आहे, त्रिकूट एकत्र येणार आहे
हम्म.
हं.
म्हणून सकाळी सकाळी एवढी उपस्थिती ठेवली होती. म्हणजे हा प्रत्येकाच्या मनातला आनंद आहे ना.
नक्कीच.
आपण पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये काही असं मनामध्ये आणत नाही, काही स्टनबाजी केल्यानंतर आपल्याला काय वाव भेटेल
हम्म. हां
बर.
का, आपल्याला त्याचा श्रेय भेटेल. काही जणांचं म्हणणं असतं का हे सगळं केल्यानंतर अहो हे एकामेकापासून लांब का गेल्यात, कशामुळे गेल्यात,
हं.
बरोबर
बर.
खरं कारण आपण बघितलं पाहिजे. मग ते एकत्र सगळ्यांना कसं आणायचं ते आपण केलं पाहिजे, कारण की आपल्याला या क्षेत्रामध्ये प्रेम दिलेलं आहे.
बरोबर
मग त्या प्रेमापोटी सगळेच बैलगाडा मालक असतील, सगळ्यांना आपण एकत्र घेऊन हा क्षेत्र आपला अजून उंच भरारीवर नेऊ, हाच प्रयत्न असेल.
बरोबर. आणि आज खऱ्या अर्थानं सरांना ही श्रद्धांजलीच आहे दादा की तुम्ही आज अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावाने गाडी पळवली.
शब्दच दिला होता, कारण की सरांनी पण आज बघा जरी आत्मा बघा, जरी एखादा व्यक्ती आपल्यातून जातो पण ती आत्मा निघून नाही जात, ती आत्मा राहते.
हम्म. हम्म. नाही, बरोबर बरोबर.
ती आत्मा पण सरांची बघत असेल. त्या एक माझा मित्र जो व्यक्तिमत्व जो मला त्याच्या सरांच्या आयुष्यामध्ये मी भेटलो होतो ना, माझ्या आयुष्यामध्ये सर भेटले होते.
हम्म.
का आज ते आठवण, तोच दिवस आजचा, त्याच दिवशी एक दिवस पहिले फोन सरांचा का या मैदानाला मला पैरा नाही होत, मथुर घेऊन या.
बरोबर. नक्की.
मोठी स्टोरी याच्या पाठीमागे ना. त्याच मैदानामध्ये सरांना कोणी पैरा नव्हता दिला, सगळ्यांनी नाकारला होता, तेव्हा मी इथे आणला मथुरला आणि तिथे एक नंबर केला आणि हिंदकेसरी झाला मथुर आणि सर्जा.
हम्म. बरोबर.
मग ती आठवण सगळ्यात मोठी आहे, कारण की सरांचे पण माझ्यावर भरपूर उपकार आहेत.
नक्कीच. आणि मागच्या वर्षीचा हिंद केसरीचा किताब तुम्ही दोघं जण होता त्यावेळी उभं, मग ते तो क्षण तुम्हाला आ- आज आठवतोय का?
आठवतोय म्हणून तर एवढ्या सकाळी आलोय. आम आम्ही पण रात्रीपासून कोणीच झोपलो नाही.
नाही, नक्कीच.
आम्ही सकाळी प- साडेतीनलाच उठून सर्व रेडी होऊन गडावर गेलो, जेजुरीला दर्शन घेतलं का आपलं कुलदैवत आहे. या शर्यतीची सकाळची सुरुवात चांगली होऊ द्या आणि गुलालात राहू द्या आपले नंदी दोन्ही पण, एवढाच आनंद आहे.
हम्म. अं, नक्कीच दादा.
अं, तसंच आज सगळ्यांच्या मुखात एक शब्द होता, म्हणजे गुरु शिष्याची आज जोडी पाहताना दिसली.
हम्म.
गुरु शिष्य असं काहीच नाही, दोन्ही त्याच लेवलचे नंदी आहेत आणि अं, एक घरची जोडी आहे.
बर बर
अं, आता आपण प्रत्येक टायमाला तर बोलू शकत नाही प्रत्येकाला गुरु शिष्य, जे अं, ते दोन्ही पण त्याच लेवलचे होते.
अं, तसंच आज विठ्ठल नानासाठी काय बोल, कारण त्यांनी दोन नंदी आज पळवले नाहीत, आज मथुर
नक्कीच दादा. हा
आज त्या सगळ्या गोष्टी विठ्ठल नानाला विचारा.
सर्जाच.
आज विठ्ठल नानाला सगळ्या गोष्टी तुम्ही आज आम्हाला थोडासा बाजूला ठेवून विठ्ठल नानाला, भैयादाला, शंभूला यांना विचारा, कारण की त्यांनी त्यांचे उपकार मी पण विसरू शकत नाही.
बर
आज मला शब्द पडून नाही दिला हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि अशा माणसांसाठी, अशा व्यक्तिमत्वासाठी काही करायला लागलं तरी मी काही करू शकतो.
तर मित्रांनो, हा
काय आहे, बोलण्यामागे एकच उद्देश असतो का जेवढा आपण संयमी आहे या या क्षेत्रामध्ये आपण संयम का दाखवतो, आपल्या प्रेम मिळलाय म्हणून, पण आपण या क्षेत्राच्या नंतर संयमी तेवढे नाही आहेत.
बर
मग क्षेत्रामध्ये चांगुलपणा किती दाखवायचा आणि याच्या मागे वाईटपणा किती दाखवायचा ते प्रत्येक व्यक्तिमत्वाने ठरवलं पाहिजे.
आणि दादा तुमच्या अ, शब्द म्हणजे अ, आतापर्यंत बघितलं तुमच्या शब्दाला अ, मान आहे आणि स- ह्या गाड्या पडल्या.
बरोबर.
तुम्ही मागच्या पण बाईटमध्ये म्हटलं होतं की जे नंदी मा म्हणजे स्वतः मथुर ज्यावेळी बॅकफुटला होता त्यावेळी ज्या नंदीने त्याला साथ दिली त्या नंदींबरोबर तो पळणार आहे. उदाहरण तुम्ही दिलं होतं की पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल सुद्धा तुम्ही म्हटलं की त्याच्यासोबत पण पळणार.
तो घरचाच आहे आमच्या, पण काय झालंय, भडवलचा लाडू आता तेवीस तारखेला कॉकटेल आणि मथुर पळणार होता, पण प- त्या लाडूवाल्यांच्या जे जिथे लाडू आहे ना तिथे अ, लाडूवाल्यांची तर मग त्यांचे घरचेच मैदान आहे.
हा हम्म हम्म आणि लाडू हा बर हम्म हम्म हम्म
ते सांगतात का दादा आम्हाला पण म्हणजे कुठल्यातरी मैदानामध्ये गुलाल पाहिजे, गुलाल कुठेच भेटला नाही. अ, त्यांनी बिनजोडला खूप साथ दिली होती.
बरोबर. हा
तर पिंटू भाऊ काय माझा फॅमिली मेंबर आहे, ते कधीही पळणार याच्यामध्ये.
नाही बरोबर बरोबर.
पण आता ते त्या लोकांनी जर वाईट काळामध्ये त्यांनी बी साथ दिले तर ठीक आहे, त्यांची इच्छा आहे मुंबईकरांची, पहिले देऊ चला मुंबईकरांना मान.
हा मुंबई हा हम्म
पिंटू भाऊ माझा भाऊ आहे, तो काय कधी पिंटू भाऊ घरातून सोडून आणेल, टेम्पो पाठवेल, ते पिंटू भाऊ बोलेल तसं. पिंटू भाऊला बोला अजून मोठा मैदान बघ, त्या मैदानात पळव, त्यांच्या घरच्या मैदान पळू दे त्यांना.
नक्कीच.
पण पिंटू भाऊ दिलदार आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
तुमची दोस्ती पण अजरामरच आहे, म्हणजे काही विषयच नाहीये दोस्ती तुमचा.
नाही नाही, पिंटू भाऊ पिंटू भाऊ आहे.
<laughs>
दोस्ती आपण ज्याशी दोस्ती केली प्रामाणिकच केले, आपण दिलसे करतो.
नक्कीच प्रामाणिक. आणि
आमचा तात्या शेठ बोलतो ना, अं, राहुल, आपण दोस्ती दिलसे करायची, लोक आपल्याशी दिमागसे करतात.
हा हा, बरोबर.
म्हणजे आमच्याशी दिमाग लावायला जातात ना, त्यांचा कार्यक्रम बरोबर एकदम सिस्टममध्ये होतो.
हम्म.
म्हणून अं, आम्ही जेवढे प्रामाणिक आहे आमच्याशी तेवढा प्रामाणिक वागावा. आमच्याशी तर गांडूगिरी करायला गेले तर आम्ही गांडू नाही आहेत.
नक्की नक्की.
मग आमचा रंगरूप आम्ही ते वेलेवर दाखवून देऊ, पण ही वेल नाही हो या क्षेत्रामध्ये. सगळ्यांनी प्रेम दिलाय, आशीर्वाद दिलाय, म्हणून हा क्षेत्र कायम आपण एकदम प्रामाणिकपणे कुठेतरी दोन पाऊल मागे घेऊन करायचा प्रयत्न करू.
अं, नक्कीच दादा, तुम्ही आज ही जोडी स्वप्न सगळ्यांचं पूर्ण केले पब्लिकचं. अजूनही तुम्ही अं, खूप सारे जोडी पळवचाल आणि पब्लिकचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करचाल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
जय श्रीराम.